आज आम्ही बनवणार आहेत वाफेवरची चिंबोरी.
मस्त अशी कापून झालेली आहे, भरलेली पण आहे. ही बघा, फांगे वगैरे केवढे मोठे मोठे आहेत. नमस्कार, घरची आठवण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी वाफेवरची चिंबोरी बघणार आहोत. तर खूप मोठी अशी चिंबोरी भेटलेली आहे. फांगा बघा केवढा मोठा आहे. आणि त्याच्यासाठी मी इथे चिंबोरी घेतलेली आहे. भाजलेलं खोबरं आहे, आलं लसूण मिरचीची पेस्ट आहे, कांद्याची पेस्ट आहे, टॅमॅटो पेस्ट आहे, हा लाल मसाला आहे, हा आगरी मसाला आहे, धना पावडर आहे, जिरा पावडर आहे, हळद, मीठ आणि चिंच, चिंचेचा कोल आहे. तुम्ही कोकम घालू शकता तर कोकम घाला, काही हरकत नाही, पण आम्ही चिंच खातो त्याच्यामुळे आम्ही चिंचच घालणार. तर आता आपण तेल घालू. तेल थोडंसं जास्त लागतं. त्याच्यानंतर आपण घालूया आलं सॉरी टॅमॅटो, कांदा पेस्ट, आलं लसूण मिरची पेस्ट. छान असे सौते करून घेऊया. आता आपण याच्यात धना पावडर घालूया, चवीनुसार मीठ, कश हे आगरी मसाला आहे एक चमचा, काश्मीरी मिरची पूड, हळद आणि धना पावडर. छान असं दोन मिनटं परतून घेऊ आणि मग ही चिंबोरी घालूया. छान मिक्स करून घ्या. तर आता आपण हा चिंचेचा कोळ घालूया. तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे कोकम पण घालू शकता आवडत असेल तर, पण आम्ही चिंचच खातो त्याच्यामुळे आम्हाला चिंचेचा कोळ. आणि छान असं दहा मिनटं मस्त झाकून ठेवा वाफेवर. तर आता आपली ही मस्त अशी चिंबोरी झालेली आहे. त्याच्यात आपण खोबरं घालू भाजलेलं आणि वरून कोथिंबीर भरपूर.